चोरी करणं हा कायद्यानं गुन्हा आहे. मात्र तरी देखील काही लोक झटपट पैसे कमावण्यासाठी चोरी करतात. अशाच एका चोरीचा व्हिडिओ समोर आला आहे. एका चोरानं पार्किंग लॉटमधून बाईक चोरी केली होती. ही चोरीची घटना कॅमेऱ्यात कैद झाली. पण लक्षवेधी बाब म्हणजे या बाईकच्या मालकानं पोलीस तक्रार केली नाही. उलट त्यानं एक फेसबुक पोस्ट लिहिली. अन काय सांगता, ही पोस्ट वाचून चोर इतका भावूक झाला की त्यानं 2 दिवसात ती चोरलेली बाईक परत केली. पोलिसांपेक्षा वेगानं काम करणारी ती फेसबुक पोस्ट सध्या व्हायरल होत आहे. या पोस्टमधील मजकूर वाचून खरंच तुम्ही सुद्धा अवाक व्हाल. ही घटना गुजरातमधील सुरत या ठिकाणी घडली आहे. बाईकच्या मालकानं या चोरीचा व्हिडिओ फेसबुकवर शेअर केला आहे. पण त्याने या व्हिडिओसोबत एक फेसबुक पोस्ट सुद्धा लिहिली. श्रीमान सज्जन चोर, तुम्ही माझी बाईक घेऊन गेलात पण चावी आणि RC book मात्र घ्यायला विसरलात. या दोन गोष्टींशिवाय बाईक चालवणं तुम्हाला कठीण जाईल. पण तुम्ही काळजी करू नका. पार्किंगमध्ये जनरेटरजवळ या दोन्ही गोष्टी मी ठेवल्या आहेत. वेळ मिळेल तेव्हा घेऊन जा. अन हो, माझी काळजी करू नका, मी सायकल सुद्धा चालवू शकतो. अशा आशयाची पोस्ट बाईकच्या मालकानं शेअर केली. मग काय, ही पोस्ट व्हायरल होत त्या चोरापर्यंत पोहोचली अन त्यानं 2 दिवसात ती बाईक जिथून चोरी केली तिथेच नेऊन ठेवली. हे दोन्ही व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. काही नेटकरी तर चोराच्या प्रामाणिकपणाचं कौतुक देखील करतायत.